नमस्कार श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री गुरुचरित्र अमृत अध्याय तिसरा अंबरीश आख्यान ओम श्री गणेशाय नमहा सिद्धयोग्यांनी सांगितलेले गुरुमहात्म्य ऐकून नामधारकाला अतिशय आनंद झाला तो सिद्धमुनींचा जय जयकार करीत म्हणाला अहो सिद्धमुनीवर आपण माझ्या मनातील संदेह दूर केलात आज तुमच्यामुळेच मला परमार्थाचे मर्म समजले तुम्ही जे गुरु महात्म्य सांगितले त्यामुळे माझ्या मनाला पूर्ण समाधान लाभले आता मला कृपा करून सांगा आपण कोठे राहता भोजन कोठे करता मी आपला दासानुदास होऊ इच्छितो नामधारकाने असे विचारले असता सिद्धांना अतिशय आनंद झाला त्यांनी नामधारकाला प्रेमाने आलिंगन दिले ते म्हणाले ज्या ज्या ठिकाणी गुरु राहत होते तेथे तेथे मी राहतो श्री गुरुस्मरण हे माझे भोजन श्री गुरुचरित्र अमृताचेच मी सदैव सेवन करतो असे सांगून त्यांनी नामधारकाला श्री गुरुचरित्र ग्रंथ दाखवला ते म्हणाले या श्री गुरुचरित्राचे नित्य श्रवण पठन केले असता भक्ती आणि मुक्ती सुख भोग आणि मोक्ष यांची प्राप्ती होते मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात ही कथा श्रवण केली असता धन धान्य संपत्ती पुत्र पौत्र गोधन इत्यादींची प्राप्ती होते ज्ञानप्राप्ती होते या ग्रंथाचे सप्ताह पारायण केले असता सर्व मनोरथ सिद्धीला जातात जे निपुत्रिक असतील त्यांना पुत्र संतान होते ग्रहरोगादी पीडा नाहीशा होतात बंधनातून सुटका होते या ग्रंथाचे श्रवण पठन करणारा ज्ञानसंपन्न शतायुषी होतो सिद्धयोग्यांनी असे सांगितले असता अतिशय आनंदित झालेला नामधारक त्यांना नमस्कार करून म्हणाला आज तुमच्या रूपाने मला साक्षात्कारी गुरुच भेटले आहेत श्री गुरुचरित्र श्रवण करण्याची मला तीव्र ओढ निर्माण झाली आहे तहानेने व्याकुळ झालेल्याला अमृत आणून द्यावे त्याचप्रमाणे तुम्ही मला आज भेटला आहात तुम्ही मला श्री गुरुचरित्र सविस्तर सांगण्याची कृपा करा सिद्धयोगी त्याला आश्वासन देऊन म्हणाले आता तू कसलीही चिंता करू नकोस मी तुझे संकट दूर करीन ज्यांच्या ठिकाणी गुरुभक्ती नाही ते गुरुला बोल लावतात श्रीगुरु काय देणार असा विचार ते करतात त्यामुळे त्यांना अनेक दुःखे भोगावी लागतात म्हणून तू सुद्धा संशयवृत्ती सोडू न दे स्त्रीगुरूंवर दृढ श्रद्धा ठेव श्रीगुरु कृपेचा सागर आहेत त्यांच्या देण्याला मर्यादाच नाहीत ते तुझी उपेक्षा कधीही करणार नाहीत श्रीगुरू मेघदूतासारखे उदार आहेत मेघ जलवृष्टी करतो पण ते पाणी उथळ जागी साचत नाही ते सखोल जागीच साचते दृढ भक्ती ही सखोल जागेप्रमाणेच आहे प्रसन्न झालेल्या श्रीगुरूंनी मस्तकी वरद हस्त ठेवताच प्रपंच हा परमार्थ होतो कल्पवृक्ष किंवा कामधेनू कल्पिले तेवढेच देतात परंतु स्री गुरु कल्पनेच्या पलीकडचेही देतात म्हणून तू निसंदेह होऊन एकाग्र चित्ताने परमश्रद्धेने गुरुभक्ती कर नामधारक म्हणाला हे योगेश्वरा आपण कामधेनू आहात कृपासागर आहात आता माझे मन अगदी स्वच्छ झाले आहे आता श्री गुरुचरित्र ऐकण्याची माझी इच्छा आहे त्रयमूर्ती श्री गुरु मनुष्य योनीत अवतरित झाले असे मी ऐकले ते कशासाठी अवतीर्ण झाले ते मला सविस्तर सांगण्याची कृपा करा नामधारकाचे हे बोलणे ऐकून सिद्धमुनींना अतिशय आनंद झाला ते म्हणाले वत्सा आजपर्यंत तू जी काही गुरुसेवा केलीस ती फळासा आली मी पृथ्वीवर सर्वत्र संचार केला परंतु श्री गुरुचरित्राविषयी कोणीही म्हणाले नाही आम्हाला गुरुचरित्र सांगा असे कोणी म्हटलेही नाही तूच पहिला मला भेटलास तूच खरा भाग्यवान आहेस ज्याला पर कल्याणाची इच्छा आहे त्यालाच ही चरित्र कथा गोड लागेल तू श्री गुरूंचा भक्त आहेस म्हणून तुला ही सुबुद्धी झाली आता तू काया वाचा मन एकाग्र करून श्री गुरु चरित्र श्रवण कर यामुळे तुला चारी पुरुषार्थ प्राप्त होतील या चरित्र श्रवणाने धनधान्यादी संपत्ती पुत्र पौत्र दीर्घायुष्य इत्यादी प्राप्त होते कलियुगात ब्रह्मा विष्णू महेश मनुष्य रूपाने पृथ्वीवर अवतीर्ण झाले तेच श्री गुरु दत्तात्रेय आहेत भूभार हलका करून भक्तांचा उद्धार करण्यासाठीच ते सर्वत्र संचार करीत असतात आता तू पुढे ऐक प्रथम आदि वस्तू एकाच ब्रह्म असून प्रपंचात तीन गुणांना म्हणजे सत्व रज आणि तम यांना अनुसरून तीन मूर्ती झाल्या त्यात ब्रह्मा हा रजोगुणी सत्वगुणी व महेश तमोगुणी आहेत त्रिगुणात्मक त्रयमूर्ती एकच मूर्ती ती म्हणजे दत्तात्रेय पहिला सृष्टी निर्माण करतो दुसरा त्याचे पालनपोषण करतो आणि तिसरा तिचा संहार करतो हे तीन गुण अभिन्न आहेत ही सृष्टी चालविणे हे त्या तिघांचे कार्य हे अवतार कार्य घेण्याचे कार्य याविषयी जी पुराण कथा आहे ती मी तुला सांगतो अंबऋषींनी ज्यांना अंबरीश असेही म्हणतात द्वादशीच्या निमित्ताने विष्णूला अवतार घ्यावयास लावला ती कथा अशी अंबरीश ऋषींनी द्वादशी व्रत सुरू केले होते ते नित्य अतिथी अभ्यागतांची पूजा करून सर्व काल हरिचिंतन करीत असत त्यावेळी पारणे फेडण्याआधी कोणी अतिथी आला तर त्याला अगोदर भोजन द्यायचे आणि मग आपण द्वादशीचे भोजन करायचे अशी शास्त्रज्ञा आहे अंबरीशांच्या व्रताची कीर्ती सर्वांना माहीत होती त्यांचा व्रतभंग करावयाचा असा हेतू मनात धरून शीघ्रकोपी दुर्वास ऋषी अतिथी म्हणून मुद्दाम अंबरीशांकडे गेले त्या दिवशी द्वादशी अगदी घटकाभरच होती पारणे करायचे तर तेवढ्या वेळेतच अन्नग्रहण करावयास हवे पण त्याच वेळी दुर्वास ऋषी अतिथी म्हणून आले दुर्वासांना पाहताच अंबरीशांना मोठी भीती वाटली वेळ तर थोडाच होता आता आपला व्रतभंग होणार या विचाराने ते अगदी अस्वस्थ झाले तशाही परिस्थितीत अंबरीशांनी दुर्वासाचे स्वागत करून त्याची पूजा केली भोजनापूर्वी दुर्वास स्नान संध्यादी करण्यासाठी नदीवर गेले लवकर परत या असे अंबरीशांनी त्यांना सांगितले इकडे द्वादशी तिथी संपण्याची वेळ आली दुर्वासांचा मात्र पत्ता नाही शेवटी व्रतभंग होऊ नये म्हणून अंबरीशांनी केवळ एक आचमन करून पारने केले अतिथीच्या जागेवर भोजनाचे पान वाढून ठेवले थोड्याच वेळाने दुर्वास ऋषी आले त्यांना हा सगळा प्रकार समजला अंबरीशांकडे रागाने पाहून ते म्हणाले अरे दुरात्म्या अतिथीने भोजन करण्याआधीच तू भोजन केलेस थांब मी आता तुला शाप देतो ते शब्द ऐकताच अंबरीश घाबरले त्यांनी अत्यंत कळवळून भगवान विष्णूंचा धावा केला शीघ्र कोपी दुर्वासांच्या मुखातून शापवाणी बाहेर पडली अरे दुरात्म्या माझ्या आधी तू भोजन केलेस माझा तू अक्षम्य अपराध केला आहेस या अपराधाबद्दल तुला सर्व योनीत जन्म घ्यावा लागेल ही शापवाणी ऐकताच अंबरीश दुखाने रडू लागले त्याच क्षणी भक्तवत्सल श्रीहरी भगवान विष्णू प्रकट झाले आणि दुर्वासांना म्हणाले मुनिवर्य तुम्ही माझ्या भक्ताला शाप दिलात पण त्याचे रक्षण मी करणार आहे तो शाप मी स्वतः भोगीन दुर्वास हे परमज्ञानी होते ते स्वतः ईश्वराचा अवतार होते क्रोधी होते तरीही उपकारीही होते त्यांनी विचार केला या भूलोकी युगानुयुगे तपश्चर्या केली तरीसुद्धा श्रीहरिचरणांचे दर्शन होत नाही आता मात्र या शापाच्या निमित्ताने तो श्रीहरी भक्तजनांचे रक्षण करण्यासाठी लक्ष्मीसह पृथ्वीवर अवतार घेईल दुष्ट दुर्जनांचा नाश करून संत सज्जनांचे रक्षण करील मग ते भगवान विष्णूंना म्हणाले हे श्रीहरी तू पूर्ण ब्रह्म विश्वात्मा आहेस तू परोपकारासाठी शाप भोगताना विविध स्थानी विविध वेळी विविध योनित असे दहा अवतार घे भगवान विष्णूंनी ते मान्य केले त्यानुसार भगवान विष्णूंनी मत्स्य कुर्म व राहादी असे दहा अवतार घेतले हे अवतार कार्य कारणापरत्वे होत असतात ते कधी प्रकट तर कधी गुप्तपणे होतात फक्त ज्ञानी लोकांना हे समजते ही कथा सांगून सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले आता मी तुला एक गमतीची कथा म्हणजे श्री जन्माची कथा सांगतो अनुसूया ही अत्री ऋषींची पत्नी ती पतीव्रता शिरोमणी होती तिच्या घरी ब्रह्मा विष्णू महेश हे त्रिदेव कपटवेश धारण करून आले परंतु अनुसूयेच्या तपसामर्थ्यामुळे तिच्या घरी तिची बाळे म्हणून जन्मास आले हे ऐकून आश्चर्यचकित झालेला नामधारक म्हणाला ते त्रिदेव कपटवेश धारण करून अनुसुयेच्या घरी कशासाठी आले होते त्यांची बाळे कशी झाली आणि अत्रि ऋषी पूर्वी कोण होते त्यांचा मूळ पुरुष कोण आहे हे सगळे मला सविस्तर सांगण्याची कृपा करा अशा रीतीने श्री गुरुचरित्र अमृतातील अंबरीश आख्यान नावाचा अध्याय तिसरा समाप्त श्री गुरु मस्तू श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त धन्यवाद